आपल्यासोबत काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या व माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर आहेत. ताई, ग्रामीण भागामध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची सभा म्हणजे एक जुनं कल्चर काँग्रेसचं परत आम्हाला पाहायला मिळत आहे, कशा प्रकारे बघता?
आम्ही जमिनीवर राहणारेच लोक आहोत आणि दुश्मन जरी समोर आला तरी आम्ही त्याला प्रेमाचं आलिंगन देत असतो. राहुलजी जसं नेहमी म्हणतात की मोहब्बत की दुकान है, हम जल्दी लोगों को माफ़ कर देते हैं, लेकिन संविधान को किसी ने हाथ लगाया तो माफ़ नहीं करेंगे.
तुम्ही संविधानाची गोष्ट करता, मात्र दुसरीकडे प्रकाश आंबेडकर असे म्हणतात की कुठंतरी हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण झालं तर भाजपला फायदा होतो, त्यामुळे कुठंतरी थेट लढत झाल्याचा फायदा भाजपला होताना दिसतो, त्यामुळे ते मैदानामध्ये उतरले.
नाही, मला काय असं वाटत नाही आहे. खरं आम्हाला खूप अपेक्षा होती की त्यांनी महाविकास आघाडीसोबत, इंडिया आघाडीसोबत यायला पाहिजे, पण त्यांचे काही पर्सनल प्रॉब्लेम्स असतील, ते का नाही आले मला माहिती नाही.
पण ते तसं म्हणतात की काँग्रेसच्या नेत्यांचीच इच्छा नव्हती की मी त्यांच्यासोबत यावं.
नाही, मला असं वाटतं या याच्यावर तुम्ही सारखं सारखं बोलणं, मला विचारणं चुकीचं आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे की आम्ही खूप एफर्ट्स घेतले, शेवटपर्यंत आम्ही एफर्ट्स घेतले की ते आले पाहिजे सोबत.
एक शेवटा प्रश्न यालाच लागून विचारतो फक्त, मग नंतर इतर विषयावर आपण चर्चा करू. एक जस्ट ते ते म्हणाले Okay ठीक आहे.
दोन I will not answer.
मला एक सांगा, ही जी निवडणूक अमरावती लोकसभा मतदारसंघातली आहे, तिरंगी होताना दिसत आहे, कुठेतरी जे तुमच्या विरोधात दोन प्रमुख उमेदवार पाहायला मिळतात, त्यामुळे कुठेतरी या मतांच्या विभाजनाचा कोणाला फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
ही निवडणूक एकतर्फी आहे. एकतर्फी काँग्रेसचा उमेदवार ह्या ठिकाणी निवडून येताना दिसतोय. इंडिया आघाडी, महाविकास आघाडीचा उमेदवार ह्या ठिकाणी आपल्याला निवडून येताना दिसतोय. आणि आमची जी लढाई आहे ही कोणाशी पर्सनल लढाई नाही आहे, आमची लढाई वैचारिक लढाई आहे आणि ती आहे ती सर्वधर्म समभावाची लढाई आहे, ती सगळ्यांना मान सन्मान देण्याची लढाई आहे आणि संविधानाच्या अनुषंगानं सगळ्या जणांना चाललं पाहिजे, राहिलं पाहिजे याची ही लढाई आहे.
काल अमरावती रस्त्यावर जो प्रकार पाहायला मिळाला ती अमरावतीची संस्कृती नाही असं म्हणतात, पण वारंवार तसे प्रकार याआधी देखील झाले.
बिलकुल ती अमरावतीची संस्कृती नाही. काँग्रेसचं जर सरकार आलं ते अशा घटना घडणार नाही. कोणी असो, लहान असो, मोठा असो, श्रीमंत असो, सत्तेतला असो किंवा नसो, त्याला त्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार त्याला आम्ही दिल्याशिवाय राहत नाही.
नवनीत राणा आणि दिनेश बूब एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे असं वाटतं का तुम्हाला?
ते तुम्ही परसेप्शन करावं काय करायचं आहे ते. आमची लढत ही संविधानासाठी आहे. आमची निवडणूक ही जी आहे अमरावतीची, एकतर्फा काँग्रेस महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला उमेदवार त्या ठिकाणी निवडून येताना दिसतोय.
या व्यतिरिक्त अमरावती लोकसभा मतदारसंघातले असे कोणते मुद्दे आहेत जे घेऊन तुम्ही मतदारांपुढे जाता?
असं आहे की अमरावतीमध्ये मागच्या पाच दहा वर्षांमध्ये काहीच झालं नाही. हे जे लोक सत्तेत आहे ते लोक त्या ठिकाणी राज्य करत होते. आत्ताचे जे उमेदवार आहेत भाजपाच्या, त्या मागच्या वेळेला आमच्या मतांनी निवडून गेलेल्या आहे आणि त्यांनी तीन मिनिटात धोका दिलेला आहे. तर धोकेबाज लोक या ठिकाणी आमच्या समोर आहेत, त्यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. अमरावती एक सांस्कृतिक शहर आहे. अमरावतीमध्ये आई रुक्मिणीचं माहेर अमरावती आहे. अमरावती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराजांची ही कर्मभूमी, जन्मभूमी आहे आणि ह्या ठिकाणी मान मर्यादा ठेवता आल्या पाहिजे. ही जी लढाई आहे ही लढाई जन जनशक्तीची लढाई धनशक्तीच्या विरोधात आहे आणि आमच्यासोबत जनशक्ती आहे, एकतर्फा जनशक्ती आहे. कमीत कमी तीन लाखाच्या मतांना आमचा उमेदवार निवडून येईल असं आमचं बिलकुल कॉन्फिडन्स आहे.
जे तुमच्या विरोधात विरोधक आहे तुमचे उमेदवार, त्यांनी कुठेतरी अमरावतीची संस्कृती चं नाव खराब केलं असं वाटतं तुम्हाला?
दोनशे टक्के केलं. मागच्या पाच वर्षांमध्ये दहीहंड्याच्या पलीकडे तर काहीच झालं नाही. नाचणं, गाणं, दहीहंड्या एवढाच गोंधळ झाला. बघा, याच्या आधी अडसूड निवडून आले होते, अडसूड साहेब, आणि ते आमच्या आम्ही त्यांना मतं नव्हती दिली, पण मानमर्यादा त्यांनी ठेवला होता. भाऊसाहेब पंजाबराव देशमुखपासून, बाबासाहेब खापर्डेपासून, भाऊसाहेबांपासून ते अडसुडांपर्यंत हे कल्चरल जो इन्स्टिंक्ट आहे तो मेंटेन राहिला. आता लँड ग्रॅबर्स, ब्लॅकमेलर्स, तुम्ही बघा ना काय काय सुरू आहे. ड्रग्ज केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सापडत आहेत, पेपर फुटी, म्हणजे हे सगळे काळे धंदे करणारे लोक आमच्या समोर आहेत आणि या सगळ्या गोष्टींचा विरोध आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, बापाचं सर्टिफिकेट रिजेक्ट होतं, पोरीचं स्टँड होतं, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी मॅन्युप्युलेशन आहे. हे दोन्ही उमेदवार जे आमच्या समोर आहेत यांचे खोटे सर्टिफिकेट आहे. खरा राखीव मतदारसंघाचा हकदाराचा उमेदवार हा बळवंत वानखडेच आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार आहे, इंडिया आघाडीचा उमेदवार आहे आणि ते विजयी होताना आम्हाला दिसत आहेत.
भाजपमध्ये देखील एक अंतर्गत कला आहे, त्याचा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
असं आहे, भाजपच्या ज्या उमेदवार आहे त्यांना लोकांना, वस्तूंना, ते लोकांनाही वस्तू समजतात, पार्टीलाही वस्तू समजतात, ते वापरतात त्यांना. आमची लढाई जी आहे ती वैचारिक लढाई आहे आणि त्या लढाईला आम्ही जिंकतोय.
नवनीत राणा असं म्हणतात की जिल्ह्यातले नेते फक्त माझ्या विरोधात आहे, मात्र सामान्य जनता माझ्यासोबत आहे.
शत्रू संपन्न आहे हे राणा कुटुंब.
ताई, धन्यवाद. कॅमेरामॅन अतुल हेडेसह तुषार कोहळे, ABP Majha, Paratwada, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.